शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा या चॅनलचे व्हिडिओ पाहण्यासाठी बेल ऐकॉन नक्की दाबा आपण व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज घेणार आहे आपण बघतो पूर्व भारतामध्ये आणि थोडं दक्षिण भारतामध्ये केरळ ते पश्चिम महाराष्ट्र असं पावसाळी वातावरण आहे आणि तसं उत्तर भारतातला डब्ल्यू डी कमजोर झालेला आहे बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला म्हणजेच अंदमान बेटांच्या दक्षिणेला एक मोठी पावसाळी परिस्थिती विकसित होण्याची शक्यता आहे सध्या आपण पाहतो की सांगली कोल्हापूर रत्नागिरी सिंधुदुर्ग सातारा पुणे या काही जिल्ह्यांच्या भागामध्ये रात्री पावसास अनुकूल परिस्थिती होती त्यानंतर आपण बघतो की केरळच्या आजूबाजूने बंग अरबी समुद्रामध्ये पावसास अनुकूल स्थिती आहे आपण या ठिकाणी बघतो तर या आठवड्यामध्ये केवळ नागपूर जिल्ह्यामध्ये पावसाची नोंद झालेली आहे इतर फारसं कुठे पावसाची नोंद झालेली नाही त्यामुळे हा आठवडा तसा कोरडा गेलाय मात्र सोलापूर सांगली आणि कोल्हापूरच्या भागात हलकस वातावरण तयार झालेलं होतं चंद्रपूरमध्ये एक मार्च पासून तेवीस एप्रिलपर्यंत जर सिजनल मॅप बघितला या दोन महिन्याला मॅपचा अंदाज घेतला तर केवळ रायगड रत्नागिरी के सिंधुदुर्ग आणि बुलढाणा वर्धा जिल्ह्यामध्ये या दोन महिन्याची सरासरी ओलांडलेली आहे म्हणजे काही विभागात तो पाऊस झालेला असतो संपूर्ण जिल्हाभर ते पाऊस नसतो परंतु काही विभागात झालेल्या पावसामुळे ती सरासरी ओलांडली जाते तसा हा कमी पावसाचाच कालावधी असतो पुणे सातारा लातूर आणि यवतमाळ ला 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 या जिल्ह्यामध्ये मात्र आपल्याला एक सामान्य पावसाची नोंद झालेली आहे आणि इतर जिल्ह्यांमध्ये मात्र अतिशय हलक्या स्वरूपाचा पाऊस पडला आहे त्यांनी सरासरीपर्यंत तो पोहोचू शकलेला नाही सध्या उन्हाळा आहे आणि आपण मॅक्झिमम टेम्परेचर यावर सातत्याने लक्ष देऊन आहोत चोवीस तारखेला मराठवाडा विदर्भात बेचाळीस अंश सेल्शियस पेक्षा जास्त तापमान आहे हे तापमान जवळ पंचवीस सव्वीस सत्तावीस असणार आहे परंतु अठ्ठावीस तारखेला आपण यापूर्वी कालच्या व्हिडिओमध्येही सांगितलेलं आहे की थोडी पावसाळी परिस्थिती असल्यामुळे तापमान आहे असं दिसत आहे मात्र पुन्हा त्याची वाढ राजस्थान मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र गुजरात अशी होताना एकोणतीसला दिसते आहे बेचाळीस पार तापमान आपल्याला तीस तारखेनंतर म्हणजे खास करून मे महिन्यामध्ये अधिक प्रभावी होताना दिसते काही विभागांमध्ये आणि यामध्ये वासिम यवतमाळ नांदेड या काही भागात त्याचा प्रभाव अधिक असणे शक्यता सध्या आहे सध्या आपल्याला भारतात फारसं पावसाळी वातावरण आहे असं वाटत नाही कारण जरी उत्तर भारत पूर्व भारत आणि केरळच्या दरम्यान पावसाळी परिस्थिती असली तरी ती मर्यादित भागामध्ये आहे साधारण सत्तावीस तारखेपासूनच मध्य भारतावर म्हणजेच महाराष्ट्रामध्ये पावसाळी परिस्थिती तयार होण्यास अनुकूल परिस्थिती निर्माण होते जवळपास उत्तर भारतातून केरळपर्यंत एक ट्रप विकसित होण्याची शक्यता आहे पूर्वेकडून पावसाळी वातावरण भारताच्या अनेक विभागामध्ये सरकणार आहे आणि भारताच्या पूर्व भागात मोठं पावसाळी क्षेत्र विकसित होईल पूर्व भारत दक्षिण भारत असं मोठं पावसाळी क्षेत्र असणार आहे तीस तारखेला देखील हे वातावरण मोठ्या प्रमाणात छत्तीसगड ओरिसा झारखंड केरळ कर्नाटक आणि आंध्र प्रदेशमध्ये असणार आहे एक मेपासून वातावरणात बदल होईल आपल्याला अगदी पूर्व भारत उत्तर भारत आणि दक्षिण भारत असं पावसाळी क्षेत्र दिसणार आहे सदर मेच्या सुरुवातीला देखील पावसास अनुकूल असा डब्ल्यू डी उत्तर भारतात येण्याची शक्यता आहे त्यामुळे भारताच्या अनेक राज्यांमध्ये पावसास अनुकूल स्थिती निर्माण होईल महाराष्ट्रात सध्या पावसा वातोरण नसलं भारतातही पावसाळं व्यावरण कमी असलं तरी पश्चिम महाराष्ट्र दक्षिण कोकणाच्या काही भागात परिस्थिती वाढू शकते सत्तावीस तारखेपासून वातावरणात अधिक बदल होईल पूर्व भारत ते जवळपास दक्षिण भारताच्या केरळपर्यंत एक ट्रप विकसित होण्याची शक्यता आहे त्याच वेळेस बंगालच्या उपसागर आणि अरबी समुद्राच्या बऱ्याच भागात पावसा संकुचती विकसित होणार आहे अठ्ठावीस तारखेला देखील पूर्व भारताकडून अगदी उत्तर प्रदेश चा भाग बिहार झारखंड ओरिसा छत्तीसगड मध्य प्रदेशचा पूर्व भाग पूर्व विदर्भ तेलंगणा कर्नाटक आणि अं अगदी आंध्र प्रदेश आणि केरळ असं थोडं पावसाळी प्रमाण वाढत जाण्याची शक्यता आहे साधारण तीस तारखेपर्यंत तरी महाराष्ट्रात फारसं पावसाळी तर दाखवण्यात आलेलं नाही परंतु दोन्ही समुद्राच्या दक्षिण टोकाला वातावरण बदलत आहे मान्सूनपूर्व पावसासाठी एक मे नंतर अतिशय अनुकूल वातावरण आहे कारण बंगालच्या उपसागरामध्ये तयार होणारं बाष्प हे त्याला सपोर्ट करणार आहे दोन तारखेलाही पूर्व भारताच्या अनेक राज्यांमध्ये मेघगर्जनेसह विजांच्या गकडसह जोरदार पाऊस पडणार आहे आपण बघतो मध्य भारत उत्तर भारत पूर्व भारत असं वातावरण बदलणार आहे पाच तारखेला आज भारतामध्ये विशेष पावसाळ्यातोरण नाही आहे परंतु सातारा सांगली भागात वातावरण तयार होऊ शकतं पंचवीस तारखेपासून या वातावरणात तु वाढ होईल सव्वीस तारखेपासून आपण सोलापूर सांगली लातूर नांदेड चंद्रपूर गडचिरोली या भागात दक्षिणेला पावसाचं अनुकूल वातावरण दिसतंय विदर्भातून आणि महाराष्ट्राच्या मुख्य करून अमरावती अकोला नांदेड यवतमाळ वर्धा नागपूर वर्धा गोंदिया चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात सत्तावीसपासून वातावरण बदलेल पूर्व विदर्भामध्ये खास करून नागपूर भंडारा गोंदिया यवतमाळ वर्धा चंद्रपूर गडचिरोली या तीन चार पाच सहा जिल्ह्यामध्ये बऱ्यापैकी वातावरणात बदल आपल्याला सत्तावीस अठ्ठावीसला दिसतो आहे पूर्व विदर्भातलं वातावरण कायम राहील आणि सह्याद्रीच्या पर्वतरंगांच्या आजूबाजूने मान्सून पूर्वाचं लक्षण असलेलं वातावरणात बदल होतोय सातत्याने पूर्व विदर्भात पावसाळी वातावरण आहे वातावरणात बदल एक तारखेपासून होणं अपेक्षित आहे दोन तारखेला आपण असं बघतो की मध्य प्रदेशमध्ये पावसाळी वातावरण वाढते आहे सायदरच्या पर्वतरांगांवर वातावरण बदलतंय पूर्व विदर्भात वातावरण बदललेलं आहे तीन तारखेला देखील नंदुरबार धुळे जळगाव सहित नाशिक जिल्ह्यात पावसाचं अनुकूल वातावरण तयार होऊ शकतं नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर गडचिरोली या भागात देखील पावसा वातावरण असणार आहे या वातावरणात थोडा बदल होत जाईल पुढे पुढे परंतु आज जे काही वातावरण आपल्याला चार तारखेला दाखवलं जात आहे ते याच्याही पेक्षा बेटर म्हणजे अतिशय पावसाचं अनुकूल असं वातावरण पुढे दाखवलं जाईल सात तारखेनंतर भारतात खूप बदल होईल आणि खास करून महाराष्ट्रामध्ये मराठवाडा विदर्भात अनेक जिल्ह्यांमध्ये धुवाधार पाऊस राहण्याची शक्यता आहे आपण आज व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाइक करा शेअर करा चॅनलला सब्सक्राइब करा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय बळीराज